मस्त. गणपती बाप्पा.
बसला का सरकत नाही तो.
अदानी, बिर्ला, टाटा यांच्यासोबत जे नाव मोठ्या मोठ्या मानाने घेतला जातो तो म्हणजे समाधान भोईर. त्यांच्या बाप्पाचं आज विसर्जन आहे आणि त्यांची मिसेस दाखवा. हा हम्म. हम्म. शेठचा मान सन्मान. हा मस्त मस्त सुंदर दिसतोय बाप्पा.
आज आमच्या बाप्पाचा विसर्जन आहे. गणपती बाप्पा मोरया. सगळ्यांनी यायचा.
हा.
हो, लगेच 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 डायरेक्ट काढल्या काढल्या.
नमस्कार, कसे आहात सर्व? मी केवल थली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे समाधान शेठच्या गणपती बाप्पाचा विसर्जन. तर तुम्ही सर्वजणांची त इथं तयारी बघू शकता कशी रंगलेली आहे. तर सर्वजण बाप्पाच्या विसर्जनासाठी चाललेलो आहोत. आणि इथं आहे समाधानची मुलगी गुगली.
हॅलो गाईस, विसर्जनाला जाऊया. Like, subscribe, share and comment.
हा बोला बोला सगळे बोला.
गणपती बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया रे.
<laughs> गणपती बाप्पा गजानन बोला.
पायी हळूहळू चाला,
हळूहळू चाला.
मुखाने गजानन हळू चाला, मुखाने गजानन बोला.
पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बाप्पाच्या जयघोषात आम्ही सर्वजण आता जेटीवरती आलेलो आहोत आणि आता आरती सुरुवात करणार आहोत. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर बरोबर वंदन, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयन.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे.
Hi guys. Hi guys. Hi guys.
Morya. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा. नको गुणवंतानंता, रघुनायका गणेश. शिवचंद्रमौली फणींद माता मुक्तीतला, कारिंद सिंधू भावदुःखारी, तुझवीन शंभो मत्कोन तारी. मोरया मी बालकाने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की लवकर या. गणपती बाप्पा सावकाश चला, सावकाश चला, सावकाश सावकाश. मोरया मोरया. हे वायर सोड.
पाटाचा उद्देश.
गणपती बाप्पा
मोरया.
सावकाश घ्या, सावकाश घ्या.
परकाचा समोरची धर, समोरची धर, समोरची धरा दोघ जण, समोरची दोघ जण धरा. हे पण आता तो आहे, धर मंगेश आता. धरा असे असे गल्यात, असे असे गल्यात धरा. परकाचा समोरची धरा.
बोल गणपती बाप्पा, थांब जरा. बोल गणपती बाप्पा
मोरया मोरया. एक स्टेप पाहिजे होती हो देवाला,
थांब थांब थांब.
अंशी असं इकडे पाहिजे होती देवाला.
आपल्या बाप्पाचं विसर्जन झाला, तुम्हाला कसं वाटतंय? नवसाचा आपला बाप्पा होता. वहिनी सांगा.
खूप दुःख वाटते आम्हाला.
वहिनी वहिनी भावूक झालेले आहेत. आणि दादा, बाप्पांचा आशीर्वाद आपले सदैव पाठीशी राहणार आहे. बोला
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. लास्टचा दिवस आहे, लास्टचा वर्ष.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. छोटा पार्टी बघा. ए
आता आम्हीच गणपती बनलेलो आहोत.
हा झाला बंद.
वहिनी, काय बोलत आहे तुम्हाला? बाप्पा आपले गेलेले आहेत, नवसाचा बाप्पा आपला आज गेलेला आहे. तर सर्वांना आशीर्वाद तर बाप्पा देणारच आहे आणि जे काय मनातल्या इच्छा आहेत ते बाप्पा पूर्ण नक्कीच करणार आहे.
Hi hi hi, like, share and subscribe. परत सबस्क्राईब.
ही सगळी अलिबागची पाहुणी मंडळी.
ही अलिबागची स्पेशल.
पोलीस दादा, हाय करा, हाय हाय करा. हा, हे आमच्या इथले पोलीसवाले. आपल्या लाडक्या बाप्पाचा निरोप आपण अ, एकदम उत्साहाने, आनंदाने आणि बाप्पाच्या गजरात अ, घेतलेला आहे आणि सर्वांच्या ओठावरती गणपती बाप्पा मोरया आणि डोळ्यामध्ये अश्रू होते विसर्जन करताना आणि लहान मुलं आपली एकदम भाविक झालेली आहेत.
बालाली बाला माझा गणपती बाला, माझा गणपती बाप्पा.
तर वहिनी एकदम भावूक झालेल्या मगाशी. आणि अ, मी फक्त एवढा सांगेन की आपला गणपती बाप्पा सर्वांना आशीर्वाद देणार आहे आणि सर्वांचा जी आपली इच्छा आहे ती बाप्पा नक्कीच पूर्ण करणार आहे. तर गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
Like, share and subscribe.
आणि तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि
Subscribe.
अं,
चला आता.